सख्ख्या पुतण्यानेच केली काकाची हत्या, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह, पोलिसांनी वेळीच कारवाई न केल्याने अनर्थ घडला, मृतकाचे पत्नीचा आरोप. नांदुरा येथून पाच किलोमीटर अंतरावर सोनज येथील गोपाल बोके व त्यांचा पुतण्या आरोपी शुभम विठ्ठल बोके यांच्यामध्ये काही शाब्दिक वाद काही दिवसांपूर्वी झाला होता व शुभम बोके हा त्याच्या काका गोपाल बोकेंच्या घरी कुऱ्हाड घेऊन घरासमोर चकरा मारत होता. तर मृतकाच्या पत्नीने गोपाल बोके यांना सांगितले की शुभम हा तुम्हाला मारण्यासाठी आपल्या घरासमोर चकरा मारत आहे, तुम्ही त्याचा रिपोर्ट नांदुऱ्याला देऊन या. त्याचप्रमाणे मृतकाच्या पत्नीच्या सांगितल्याप्रमाणे गोपाल बोके यांनी पहिल्या दिवशी शुभम बोके यांच्या नावाची धमकी व जीवे मारण्याची अशी रिपोर्ट नांदुरा पोलीस स्टेशनला त्यांनी दिली होती. परंतु नांदुरा पोलीस स्टेशनचे सोनज बीटचे कर्मचाऱ्यांनी त्वरित ॲक्शन घेतली नाही. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली असती तर कदाचित हा अनर्थ टळला असता, असे मृतकाच्या पत्नीचे मीडियासमोर बोलताना सांगितले आहे. या घटनेचा पुढील तपास नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील व त्यांचे सहकारी करीत आहेत.
आज पोलीस स्टेशन नांदुरा येथे तक्रारकर्ते विश्वजित गोपाल बोके, राहणार सोनज, यांनी तक्रार दिली की त्यांचे जे काका आहे गोपाल मनोहर बोके, वय पंचेचाळीस वर्ष, सोनज, यांचा मृतकाच्या पुतण्याने, ज्याचं नाव आरोपी शुभम विठ्ठल बोके, वय तीस वर्ष, राहणार सोनज, याने कुऱ्हाडीने त्यांचं मर्डर केलेलं आहे. त्यांच्या छातीत वार करून त्यांचा जीव घेतलेला आहे. अशा लेखी तक्रारीवरून आरोपी शुभम विठ्ठल बोके याच्याविरुद्ध जुने कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला अटक केलेला आहे आणि आता पोलीस पुढचा तपास करीत आहे.
अ, सर त्या
आरोपित अटक जो इसम आहे तो मृतकांचा पुतण्या आहे. काका पुतण्या आहे असं एकामेकाचं नातं आहे. एकाच गावात राहतात, एका वार्डात राहतात आणि त्यांचे जुना आपसी वैमनस्य होतं, जुने वादतंटे होते, त्याच्यामुळे त्यांनी एकामेकाला मारहाण केली, त्यामध्ये ते मर्डर झालेलं आहे.
अ,
काल अ, स- सा- दहा वाजता तो सकाळी कुऱ्हाड घेऊन आला घरी. हे विशू विशूचे वडील दोघं जण नांदुऱ्याला येल होते. मग मी फोन केला की बुवा हे कुऱ्हाड घेऊन मारायला येल तुम्हाला, पोलीस स्टेशनला जा, रिपोर्ट द्या. हे दोघं बापले का आले, रिपोर्ट दिला आणि घरी आले की बुवा आता हे गाडी फोडली, व- व- पायऱ्या फोडल्या, पोलीस लोक येतील, काही पाहतील, कारवाई करतील. मग आज सकाळी असं वाटलं येतील आता हे, काल रिपोर्ट दिला तर. आज सकाळी कोणीच आलं नाही, कारवाई घटनास्थळी कोणीच आलं नाही.
म्हणजे आप- हां.
तो डबल आला मारायले. त्याला सांगलं की बा आमच्या जीवाला धोका आहे, तो कुऱ्हाड घेऊन मारायला येते, तुम्ही या.
अ, तुम्ही आज सकाळी परत पोलीस पोलीस प्रशासनाला फोन केला होता का?
नाही, ते दोन मिनिटातच झाला ना हा कार्यक्रम. तो आला आणि डायरेक्ट त्यांना मारलंच ना.
त्यांना खालीच सांगून ठेवलं होतं की तुम्ही सकाळी या समजा आमच्या घरी.
आणि वरून आता आम्ही म्हटलं तर पोलीसवाल्यांना या पोराले गच्ची दिली, ज्याचे वडील वारले त्याच पोराले गच्ची दिली.
मी अंदर गेलो बघायले तर मला गच्ची आणून बाहेर काढलं ते.
तरी आज जे काही झालं की नाही, माझे बाबा वारले वारले याले कारणीभूत नांदुरा नांदुरा पोलीस स्टेशन वगैरे
पोलीस स्टेशनच आहे, पोलीसच जबाबदार आहे,
पोलीस जबाबदार असं असं तुमचं
हां
पोलीसच जबाबदार आहे,
पोलीस का जबाबदार आहेत?
यांनी यांनी काय काहीच कारवाई
त्याच्यावर बी कारवाई करायची आहे.
कारवाई जर पद्धतशीर केली असती तर कशाला एवढं काम झालं असतं चांगलं.
केली नाही.